नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण महादेववाडी, तालुका देवणी, जिल्हा लातूर येथील तरुण फळपीक लागवड करणारे शेतकरी श्री बसवराज गुरुनाथ वाडकर यांच्या शेतामध्ये आहोत. त्यांनी जवळपास 2 एकर कलिंगड टरबूज लागवड केलेली आहे. ऑफ सीझनला टरबूज लागवड करण्याची डेअरिंग म्हणता येईल त्यांनी केलेली आहे. प्रत्यक्ष कहाणी त्यांच्या जुबानी ऐकूया. नमस्कार बसवराज, कृपया तुमचं पूर्ण नाव, गाव, मोबाईल नंबर सांगावा.
नमस्कार सर, नमस्कार. मी बसवराज गुरुनाथ वाडकर, राहणार महादेवाडी, तालुका देवणी.
Mobile number?
7058591767.
किती एकरचं कलिंगड आहे?
हे 2 एकर प्लस आहे सर, 2 एकर.
बर, ड्रीप दिसत आहे, मल्चिंग दिसत आहे.
आहे सर, ड्रीप आहे, मल्चिंग आहे सर, सगळंच केलं आहे.
बर, काय कसं स्पेसिंग आहे?
ते 5 बाय 1.5 सर.
5 बाय 1.5. दोन रोपामध्ये अंतर?
1.5 फुटाचा, दोन ओळीतला 5 फूट.
बर, किती खर्च आला आहे आतापर्यंत 2 एकरला?
एक 90,000 रुपये खर्च आला सर आतापर्यंत.
90,000 रुपये खर्च आला आहे का? बरं, ठीक आहे.
हां सर.
कुठून आणल्यात हे रोपं वगैरे?
Latur sir, Satyam nursery.
Satyam nursery, Latur, Kolpa.
Latur sir, Kolpa.
बरं, आज लागवड दिनांक किती आहे?
16/11/2024.
किती दिवसाचा प्लॉट आहे?
हे 25 दिवस सर.
कोणत्या दिवशी तोडा चालू होईल?
हे सर आपलं बघा, कमीत कमी 15/2000, 15/2025.
बरं, म्हणजे किती दिवसानंतर फळ येतं हे?
65 ते 70 दिवसाच्या मध्ये सर.
मार्केट काय आहे?
सर, सध्या 18 रुपये चालू आहे जागी जागेवर सर.
बर बर बर
त्यावेळेस आणखी प्लस होण्याची शक्यता आहे सर, कारण संक्रांतीच्या पिरियडमध्ये फळांना मागणी असते बरेच, त्यामुळे त्यावेळेस जास्त रेटने जाण्याची शक्यता आहे.
बर
ऑफ सीझन असल्यामुळे शेतकरी रिस्क घेण्यासाठी तत्पर नसतात जास्त शेतकरी या पिरियडमध्ये.
बर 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 ठीक आहे.
त्या ठिकाणी आपण रिस्क म्हणून घेतलेला आहे सर आपण.
बरं बरं, तर काय अंदाज आहे, कितीपर्यंत उत्पादन येण्याची शक्यता आहे तुम्हाला
सर, उत्पादन एक 4 ते 5 लाख रुपये होण्याची शक्यता आहे सर, कमीत कमी 2 एकरमध्ये सर.
2 एकरमध्ये? खर्च वजा जाता काय पडेल?
एक 3 ते 3.5 लाख रुपये उरते सर, कारण पहिला पण असाच प्लॉट होता, त्यावेळेस पण असाच ॲव्हरेज पडलं होतं.
अगोदर पण तुम्ही चांगलं यश टरबुजाची यशोगाथा केलेली होती
हां, अगोदर पण सर आता तिसरा प्लॉट आहे सर आपल्या हातावर हा कलिंगडचा, एकाच वर्षामध्ये सर.
एकाच वर्षामधला.
3 ते 4 प्लॉट आहेत आपल्या, सगळेच प्लॉट सक्सेस झालेले आहेत सर.
Very good.
कोणताही प्लॉट असा आपल्या अपेक्षेपेक्षा कमी गेलेला नाही सर.
अच्छा, मार्गदर्शन?
बरेच आमचे मित्र पण आहे सर आणि तालुका कृषी अधिकारी देवणी यांच्यामार्फत सर.
बरं, गावचे कृषी सहाय्यक शरद विश्वनाथ धनेगावे, त्याचबरोबर नूतन तालुका कृषी अधिकारी मुंडे सर व कृषी पर्यवेक्षक BM Jadhav या सर्वांचं मार्गदर्शन होतं आहे?
हां सर, या सगळ्यांच्या मार्गदर्शन आहे. मुंडे सर, सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली सर, सगळ्यांच्या होते सर, वेळोवेळी मार्गदर्शन भेटते त्यांचं, त्यांच्यामार्फत आहे सर.
होतं आहे सर मार्गदर्शन? छान, ओके, ठीक आहे. तर आता डायरेक्ट आपण ज्यावेळेस तुमचा तोडा चालू होईल त्याच वेळेस आपण प्रत्यक्ष यशोगाथा दुसरी या ठिकाणी आपण करूया.
हां सर, हो सर, हो सर, चालतं,
तोपर्यंत शेतकरी बांधवांना धन्यवाद.
धन्यवाद.